ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या राज्यामध्ये शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन हा व्यवसाय शेतकरी बांधव करत असतात. हा व्यवसाय करत असताना शेतकरी बांधवांना आर्थिक फायदा तर होत असतो, पण याबरोबरच पशुपालन करताना सशक्त आणि चांगल्या दर्जाचं पशुपालन जर आपण निर्मिती केली तर आपल्याला निश्चित उत्पादन वाढीसाठी मदत होऊ शकते. आजचा आपला जो विषय आहे तो आहे पशुधनातील उत्पादन वाढीसाठी कृत्रिम रेतन. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये तज्ज्ञ म्हणून आहेत डॉक्टर संघरत्न बहिरे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार सर.
सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते I V R Pune या ठिकाणी प्रशिक्षण आणि शिक्षण या विभागामध्ये शास्त्रज्ञ पदावर कार्यरत आहेत. तेरा वर्षांचा समृद्ध अनुभव आहे सरांना. अनेक प्रशिक्षण शिबिरांच्या माध्यमातून त्यांनी विविध प्रशिक्षण देऊन विद्यार्थी, अधिकारी आणि शेतकरी बांधवांना मदत केली आहे. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर संशोधनात्मक लेख त्यांचे प्रसिद्ध झालेत. या अनुषंगाने सर कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. प्रारंभी आपण काय सांगाल, कृत्रिम रेतन पद्धत जी आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि या पद्धतीचं महत्त्व काय आहे?
सांगायचं झालं तर कृत्रिम रेतन पद्धत ही ही नवीन नाही आहे. ही एकोणीसशे शतकामध्ये विकसित झालेली पद्धत आहे, ज्या पद्धतीमध्ये आपण नर जातीच्या वीर्याची जी मात्रा आहे ती घेऊन मादीच्या गर्भाशयामध्ये आपण ती रोपण करत असतो. त्या पद्धतीला आपण कृत्रिम गर्भधारण.
बरं,
ही नैसर्गिक पद्धतीपेक्षा थोडीशी वेगळी आहे. ही ही ह्या पद्धतीमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टीचा विचार करावा लागत असतो. त्या गोष्टी कशा आहेत, काय आणि का करावं लागतं त्या आपण सर्व बघूच. पर जर विचार केला तर भा आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र हे पशुधनामध्ये सक्षम राज्य आहे आणि भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये पशुधन हे स जगातील सर्वात जास्त आहे.
होय, अगदी बरोबर.
म्हशीचा प्रमाणात म्हशीच बघितलं तर भारतामध्ये सर्वात जास्त म्हशी आहे देशामध्ये आणि जगामध्ये कॅटल्स म्हणजे आपलं जे गाई आणि म्हशीचं प्रमाण हे आपल्याकडे जास्त आहे. दूध उत्पादनामध्ये सुद्धा आपण भारतीय राज्य हे सर्वात जास्त अग्रेसर आहे.
हं.
परंतु प्रश्न असा होतो की जे आपल्या गायीची उत्पादकता किंवा म्हशीची उत्पादकता ही फार कमी आहे, त्या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन मिळत नाही आहे आणि ते जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्याला अशा कृत्रिम रेतन पद्धतीचा उपयोग करून चांगल्या दर्जाचे, चांगल्या उच्च जातीचे वंशावळ निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्याकरता ही कृत्रिम रेतन पद्धत फार आवश्यक आहे.
अच्छा. हं.
यावरून असं दिसून येत आहे की आपल्याला जर दुग्ध उत्पादनात वाढ करायची असेल आणि पशूंच्या संख्यांमध्ये, सशक्त पशूंच्या संख्यांमध्ये वाढ करायची असेल तर कृत्रिम रेतन पद्धत ही महत्त्वाची भूमिका बजावू शकते.
हो हो.
आता यामध्ये जी गर्भधारणा प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे फायदेशीर ठरते?
आता काय होतं सर, या, या कृत्रिम रेताचे पहिले तर उद्देश, जे उद्देश आहेत ना, ते उद्देश म्हणजे पहिली गोष्ट की आपल्याला दूध उत्पादन करणे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, दुसरा उद्देश असतं की त्याच्यामध्ये आपल्याला जातीवंत वंशावळीची जी पशुची निर्मिती करणे.
हां.
आणि तिसरा उद्देश म्हणजे रोग निर्मूलित आणि रोग विना विना रोगाचे आपल्याला जनावरं निर्माण करणे, हे त्याचे प्रामुख्याने उद्देश आहे सर.
खरं आहे.
आणि याचा जर आपण विचार केला की या कृत्रिम रेतनामुळे आपल्याला कुठले कुठले फायदे होऊ शकतात, आपल्या शेतकरी बांधवांना कुठले फायदे होऊ शकतात, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या शेत तुमच्याकडे जे असलेलं पशुधन आहे त्या पशुधनामध्ये दूध उत्पादनामध्ये वाढ होणे.
हं. होय.
ती कशी होते सर? जर ज्यावेळेस आपण एखाद्या गाई किंवा म्हैस या गाईचं आपण कृत्रिम रेतन करत असतो, तो कृत्रिम रेतनामध्ये जो वापरलेला वीर्य असतो हा खूप जास्त दूध उत्पादन देणाऱ्या गाईचा नराचा असतो.
हं. बरोबर.
त्यामुळे काय होतं, आपल्याकडे जे येणारं वासरू असतं किंवा करडू असतं ते तेही त्या मादा त्या नराच्या वंशावळीतले येत असतं.
हं.
आता उदाहरण सांग सांगायचं झालं तर आपल्याकडे आपण अशा कृत्रिम रेतनामधून गाई आणि म्हशीमध्ये कसा विकास केला, तर आपल्या जे देशी गाई होत्या एक लिटर दूध द्यायच्या, तर त्याचं आपण प्रमाण कृत्रिम रेतनाने वाढवून आपण जवळपास त्याला अडीच लिटरपर्यंत नेलं.
बरं. अच्छा.
आणि म्हशीच्या बाबतीत बघितलं तर आपल्या म्हशी दीड ते दोन लिटर दूध देत होत्या, त्या आता आपण चार ते पाच लिटरपर्यंत नेल्या. दुसरी गोष्ट की जे पशु निर्माण होतील आपल्याकडे, जेव्हा ते तयार होतील करडू किंवा वासरं, ते हे रोगासाठी जे रोग असतात जनावरांमध्ये त्या रोगांना ते हानिकारक रोगापासून बचाव करणारे आणि तंदुरुस्त असे पशु तयार होतात.
हं. हं.
तिसरी गोष्ट की जर आता एखादी आपल्याकडे गाय आदू असेल किंवा लंगडी असेल पण दूध उत्पादन तिचं चांगलं असेल, अशा गायीला आपण नॅचरल पद्धतीनं तिचं आपण त्याचं संग हे करू शकत, मेटिंग करू शकत नाही, तर अशा वेळेस आपण हा जो कृत्रिम रेतनापासून आपण त्या गायीला भरू शकतो.
हां. बरं. हं.
नंतर जर कृत्रिम रेतनामुळं आपल्याला जो वळूवरचा खर्च तो कमी करता येतो, कारण की एक वळू जर आपल्याला पाळायचा असेल किंवा त्याचं संगोपन करायचं असेल त्याच्यावरती भरपूर खर्च जातो आणि तो खर्च आपल्याला टाळता येतो.
हं. खर्च होतो. हं. हं.
आणि याच्यामुळे काय होतं, रेकॉर्ड किपिंग, ज्याला आपल्याला सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड करणं पण सोपं जातं, कारण की आपल्याकडे जो मात्रा आलेली असते ती मात्रा बुलमध्ये म्हणजे जो बुल कुठचा आहे, ते कुठल्या जातीचा आहे, कुठल्या याचा आहे, म्हणजे वंशावळीचा आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा रेकॉर्ड आपल्याकडे असतं.
बरं.
तो त्यांना त्यामुळे आपली गाय कधी माझावर येणार आणि कधी तिचं जन्म पिल्लू जन्मणार या सगळ्या गोष्टीचा रेकॉर्ड सोपं जातं.
म्हणजे कृत्रिम रेतनाचे एक ना अनेक फायदे आपल्याला बघता येत आहेत की दुग्ध उत्पादनाची वाढ असेल किंवा चांगलं आणि सशक्त जनावर यातून जे पैदा होणार आहे आणि यातून खर्चही वाचतोय बऱ्यापैकी की वळू सांभाळायचा जो खर्च आहे तो कमी करता येतो आपल्याला.
हो बरोबर, बऱ्याचपैकी नक्कीच.
आता चर्चेत आपण पुढे जाऊयात की आपण यासाठी जी नराची निवड करणार आहोत तो नर अर्थात सशक्त पाहिजे, पण या व्यतिरिक्त आणखीन काही गोष्टी आहेत जी काळजी शेतकरी बांधवांनी नराची निवड करताना केली पाहिजे.
हो, कृत्रिम रेतनमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग जर असेल तर तो म्हणजे नर.
हं.
आणि नराची निवड ही योग्य पद्धतीनंच केली पाहिजे. जर बीज चांगला असेल तर नक्कीच आम्हाला जे मिळणारं वासरू किंवा करडू आहे ते चांगलं मिळेल.
अर्थात.
कारण की जी बी करडू आपल्या किंवा वासरू आपल्या गोठ्यामध्ये निर्माण होत असते ती उद्याची भविष्यातली गाय असते आणि त्या गायीपासून आपल्याला उत्पादन मिळत असतं.
होय.
तर नराची निवड करताना तुम्हाला फार जे पाच गोष्टीची निवड महत्त्वाची गोष्ट असते. एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्याचा वंशावळ.
हं.
वंशावळ म्हणजे तो कुठल्या जातीचा आहे आणि त्या जातीचे त्याच्यामध्ये गुण आहेत का नाही ह्या गोष्टीची तपासणी करून घेणं.
खरं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे तो निरोगी असायला पाहिजे, कुठलाही जेनेटिक किंवा अनुवंशिक त्याला रोग किंवा बिमारी नसावी ह्या गोष्टीचे.
हं. बरं.
दुसरी गोष्ट, तो जो नर असेल तो स सदृढ आणि सशक्त असावा.
हं.
नंतर तिसरी गोष्ट म्हणजे तो नर जो आहे त्याच्यामध्ये एक लिबिडो, ज्याला आपण प्रजनन क्षमता असायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हं. बरं.
आता ह्या तर गोष्टी मुख्यतः झाल्या. आता त्याच्या आतमध्ये जर बघायचं झालं आपल्याला, जसं की नर दिसायला कसा पाहिजे.
हं.
आता एक्झाम्पल आपण बघूयात की आपल्याकडे खिलार आहे. तर खिलारचं पहिलं डोक्यामध्ये काय येतं आपल्यामध्ये, खिलार, की खिलारचा जो आहे तो हा हरणासारखा टवटवीत असायला पाहिजे, त्याचे शिंग वरती असायला पाहिजे, कानं टवदार असायला पाहिजे, डोळे देखणे असायला पाहिजे आणि त्याची छाती कशी अशी रुंद असायला पाहिजे आणि पोटाचा भाग हा छोटा थोडासा असायला पाहिजे.
हं. हां.
त्याचे जे वृक्ष आहेत हे दोन्ही भागा त्याचे व्यवस्थित विकसित झालेले पाहिजे आणि ते लोंबत लोंबणारे असावेत, जेणेकरून त्याच्यामध्ये शुक्राणूचा एक चांगला प्रमाणामध्ये प्रमाण असेल.
हं.
अशा हे सगळे जर गुणधर्म, मी एक फक्त खिल्लारचं उदाहरण देतो, पण हे प्रत्येक गुणधर्म हे आपण प्रत्येक जे वीर वीरेक आपल्या ज्या जनावरापासून ज्या नरापासून जमा करायचा असेल त्याच्यामध्ये दिसायला पाहिजे. मग तो शेळ्या असो किंवा मेंढ्या असो, ज्या जातीचे गुणधर्म आहेत ते त्या जातीमध्ये दिसायला पाहिजे.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर कुठल्याही रोगाने तो आदू नसावा, त्याचे खुरं चांगले असावे, त्याचे पाय सरळ असावेत, डोळे पाणदार असावेत.
अच्छा. बरं. हं.
ह्या सगळ्या गोष्टीचा आपण त्याच्यामध्ये विचार करणं गरजेचं आहे.
आता आपण उल्लेख केला की वीर्य आपण अ, जे संकलन करतो त्याच्यावरती पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
हम्म. हो,
तर हे वीर्य संकलन करण्यासाठीच्या काही पद्धती आहेत का?
वीर्य संकलन करणं या ह्या एक ही एक एक मोठी टेक्निक आहे, ही एक पद्धत आहे.
हं.
कारण की साधारण मनुष्य तो वीर्य संकलन करू शकत नाही जनावरापासून.
बरं.
तर त्यासाठी आम्ही त्याला एक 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 आर्टिफिशियल वजाना किंवा कृत्रिम योनी तयार केली जात असते. त्या नराला तशा पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं की त्या योनीमध्ये संकलन करायचं आणि त्या योनीमध्ये मग नंतर ते वीर्य जमा होतं आणि ते वीर्य जमा झाल्याच्या नंतर ते हायजेनिक पद्धतीने म्हणजे त्या सर्व गोष्टीची काळजी घेऊन ते वीर्य एक लॅबमध्ये घेऊन जातं आणि त्या लॅबमध्ये मग नंतर त्या वीर्यावरती आपण दुसऱ्या प्रोसेस करत असतो.
हं. बरं.
हा, त्या गोष्टीची पण आपल्याला काळजी घे. वीर्य संकलनच्या वेळेस आपण जो जनावर आहे आठवड्यातून एका नरापासून आठवड्यातून आपण दोन वेळेस वीर्य संकलन करू शकतो.
बरं. मग सर आता वीर्य संकलन करण्यासाठी काही अ, तांत्रिक बाबी आहेत त्याचा आपण खुलासा करताय.
पुढे जाऊन आता प्रयोगशाळेमध्ये जेव्हा हे वीर्य आपण पाठवतो तिथे नेमकं काय होतं?
बघा, पहिले काय होतं, वीर्य जमा केलं आपण, जमा केल्याच्या नंतर तात्काळ ते लॅबमध्ये पाठवलं जातं.
बर.
लॅबमध्ये गेल्याच्या नंतर काय केलं जातं, आपण वीर्यामध्ये शुक्राणूंचं प्रमाण बघत असतो, म्हणजे शुक्राणू व्यवस्थित आहेत का नाही आहे.
अच्छा.
नंतर त्याचे जे आपण ऑप्टिकल डेन्सिटी म्हणजे ओडी बघत असतो की ज्याच्यामध्ये तो थिकनेस किती आहे, त्याचा रंग कसा आहे, त्याचा किती प्रमाणात त्याने व्हॉल्यूम दिलं आहे, म्हणजे त्याचा प्रमाण आपण बघत असतो.
हं.
नंतर काय करतो, त्याच्यामध्ये आपण एक आपण लॅबमध्ये तयार केलेलं एक्सटेंडर म्हणतो त्याला किंवा डायल्युएंट, आणि त्याच्यामध्ये संरक्षण घटक असतात, म्हणजे शुक्राणूची मर न होऊ द्याची त्याची काळजी घेण्याचं त्या घटकामध्ये असतं, ज्याच्यामध्ये आपण भाषे सो सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अंड्यातला जो पिवळा भाग असतो ना तो आपण टाकून त्याच्यामध्ये त्या शुक्राणूची जतन करत असतो.
बर. हं. खरं आहे.
आणि हे केल्याच्या नंतर काय करत असतो आपण, ते सर्व बघितल्यावर एक कासा नावाचं सॉफ्टवेअर असतं, त्याच्यामध्ये आपण ते सगळे शुक्राणू बघून त्याची गती बघत असतो, त्याची ती तो फास्ट मुव्हिंग आहे, स्लो स्लो मुव्हिंग आहे, म्हणजे तो जोरात पळतो, छोटा पळतो.
हं.
आपल्याला जवळपास ही जी गती ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असणं गरजेची आहे कमीत कमी. त्याच्यापेक्षा खाली असेल तर आपण त्या त्या बुलचं किंवा त्या नराचं वीर्य आपण आपल्या प्रोसेसिंगमध्ये घेत नाही.
बर.
नंतर हे वीर्य आपण एक सायंटिफिक पद्धतीने किंवा तांत्रिक पद्धतीने ते साठवलं जातं.
बर. आता साठवणूक केलेलं वीर्य जे आहे त्याला पुढे कशा प्रकारे वापरलं जातं?
आता ज्यावेळेस आपल्याकडे एखादी गाय किंवा म्हैस रेतनासाठी येत असते त्यावेळेस आपण काय करत असतो, हे वीर्य आहे हे लिक्विड नायट्रोजन, लिक्विड नायट्रोजन हे एकशे शहाण्णव सेल्सिअस ताप जे तापमान असतं त्या तापमानाला आपण गोठवत असतो.
हं.
ह्याच्यामुळं काय होतं, जे वीर्य आहे ते डॉर्मन स्टेज म्हणजे ते झोपल्या पद्धतीत जातं, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ठेवलं तो त्या ठिकाणीच राहतं.
अच्छा. हं.
म्हणजे वर्षानुवर्षे जर वीर्य आपण जर ठेवलं तरीसुद्धा ते तशाच पद्धतीने राहू शकतं.
बर.
तर सुरुवातीला काय करत असतो आपण, लिक्विड नायट्रोजनच्या एक एक कॅन असतात, आता पिक्चरमध्ये दिसतील तुम्हाला, त्या पिक्चरच्या कॅनमध्ये ना लिक्विड नायट्रोजन असतो आणि लिक्विड नायट्रोजनच्या कॅनमध्ये छोटे छोटे कॅनिस्टर नावं असतात.
होय.
कॅनिस्टर ज्याच्यामध्ये एक सोप्या भाषेत सांगायचं बाऊल असतात, त्या बाऊलमध्ये आपण ह्या वीर्याच्या कांड्या ठेवत असतो. ही कांडी आपण काढून घ्यायची. कांडी काढल्याच्या नंतर तिला ताबडतोब एक पाच सेकंदाच्या सेकंदाच्या आत स सदतीस सेल्सिअस तापमानाला आपण तिला त्याला थॉईंग करणं म्हणजे त्याला गरम करणं गरजेचं असतं.
हं. बरं.
आता गाईचा आणि म्हशीचा याच्यामध्ये थोडासा फरक असतो.
हं.
गाईमध्ये जर बघितलं तर आपण ती ती जवळपास साठ सेकंदासाठी आपण कांडी गरम करणं गरजेचं असतं आणि म्हशीमध्ये जवळपास एकशे वीस सेकंदासाठी आपल्याला ती कांडी गरम करणं.
हां.
त्याच्यानंतर ती कांडी स्वच्छ निर्जंतुक करून पुसून घेणं. पुसल्याच्या नंतर त्याच्याकडे आपल्याकडे स्ट्रॉ, त्याला आपण स्ट्रॉ म्हणतो त्या कांडीला, तर ती जी कांडी आहे ती कट करून घेणं.
बरं.
कट केल्याच्या नंतर त्या कांडीतून जो स्त्राव येतो तो स्त्राव मग आपण आपल्या ई I gun म्हणतो त्याला, ज्याच्यामध्ये एक इंजेक्शन असतं ते इंजेक्शनसारखं, आणि त्याच्यामध्ये ते लोड करून आपण मग जनावरांसाठी वापरायला तयार असतं ते.
हं.
Amchi Mati Amchi
आता चर्चेत पुढे जाऊयात आपण. मादी जी आहे तिची उष्णता आहे किंवा तिच्यात उष्णता निर्माण झाली आहे हे ओळखण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
कृत्रिम रेतनामध्ये जेवढं वीर्याचं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्व हे हे मादीच्या हीटवरती किंवा उष्णतेवरती किंवा माजावरती अवलंबून आहे.
हम्म.
जर आपण योग्य रीतीनं मादीमधला माज ओळखला तर आपल्या जे गर्भधारणेची जी क्षमता आहे ही जास्त असते.
बरं.
परंतु शेतकऱ्याकडून चुका बऱ्याच अशा वेळ होतात की ते गर्भधारणाची जी अचूक ओळख ही पटू शकत नाहीत.
हम्म.
त्याकरता काय शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जर ज्यावेळेस तुमची गाय किंवा म्हैस माजावर येत असते त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म.
सुरुवातीला काही माजाची लक्षणं आहेत, ते माजाच्या लक्षणामध्ये बघायचं झालं तर तुमची गाय किंवा म्हैस ही ना खाण्यापासून वंचित होते, ती हंबरते, ती ओरडते आणि त्याच्यानंतर ती जर तिच्याजवळ मादी असेल किंवा जर एखादा नर असेल तर त्याच्यावर उडायचा प्रयत्न करत असते.
बर. हम्म.
तर त्या मादीच्या योनीतून थोडासा चिकटसा पांढरा स्राव येत असतो, तो स्राव पण ओळखणं गरजेचं आहे. परंतु हे तर गायीमध्ये सहजासहजी आपल्याला ओळखता येतं, पण म्हशीमध्ये सायलेंट हिट असते, म्हणजे ती सुप्त अवस्थेमध्ये हिट असते.
अच्छा.
ही मुकामाज हे ओळखणं फार कठीण जातं.
मुकामाज आपण म्हणू शकतो. हम्म.
हे ओळखू शकतं कोण? जो शेतकरी जो त्या गायी आणि म्हशीचं संगोपन करत असतो आणि त्याच्यासमोर डोळ्यासमोर असतात त्यांना हे सोपं जातं, अनुभवी शेतकरी.
अनुभवी शेतकऱ्यांसाठी. हम्म.
त्याच्यामुळं म्हशीमधला माज ओळखणं फार थोडंसं अवघड असतं ते, आणि ते तुम्ही जर चांगल्या पद्धतीने मग आता ओळखायचा कसा माज हा, तर शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन वेळेस तुम्ही जर जनावराचं निरीक्षण केलं आणि या निरीक्षणामध्ये तुम्हाला असं आढळून येईल की जनावर जर हे मी सांगितलेल्याप्रमाणे करत असेल बिहेव, तर समजून घ्यायचं तुमची गाय किंवा म्हैस माजावर आलेली आहे.
बर.
अशा वेळेस तुम्ही ती तात्काळ बाजूला करणं गरजेचं आहे आणि नंतर तुमच्या जे पशुवैद्यकीय डॉक्टर असतील किंवा पशुवैद्यकीय जो आपले पशुधन अधिकारी असतील त्यांना तुम्ही संपर्क साधणं गरजेचं आहे.
हम्म. माज ओळखणं हे एक महत्त्वाची पायरी आहे, सगळ्या कला आहे.
एक कला आहे,
अनुभवी शेतकरी बांधवांना ते लगेच लगेच कळतं, गवसतं. आणि यामध्ये म्हशीचा माज ओळखणं हे थोडंसं त्रासदायक आहे, अवघड आहे.
अवघड आहे.
आता कृत्रिम रेतनाच्या पद्धतींकडे आपण येऊयात गाई आणि म्हशींसाठी. तर या कोणकोणत्या पद्धती आहेत याच्यामध्ये?
हो, आपल्याकडे जी लिक्विड नायट्रोजनमध्ये जी स्ट्रॉ ठेवलेली आहे तिचा आपण काढल्याच्या नंतर तिचा जो स्ट्रॉ आपण चेक करणार की हा व्हायबल आहे का नाही, म्हणजे त्याच्यापासून त्याच्यामध्ये शुक्राणूची प्रमाण आहे का नाही.
बर.
जर गाईला गर्भ आपल्याला धारण करायचा असेल तर जवळपास दहा ते बारा दशलक्ष एवढे शुक्राणूची आवश्यकता असते.
बर.
हे शुक्राणूची औषधं जर आपल्या त्या स्ट्रॉमध्ये त्या कांडीमध्ये असेल तर आपण त्याला गर्भधारणा करू शकतो.
हम्म.
गर्भधारणा करण्यासाठी जर आता गाई आणि म्हशीमध्ये एक पद्धत आहे, ती एक सा एक सोपी पद्धत आहे ज्याच्यामध्ये जो एक प्रशिक्षित आणि किंवा जो अधिकारी असेल, कृषी अधिकारी किंवा आपला जो पशुधन अधिकारी असतील यांच्या जो रजिस्टर्ड जर वेटरनरीन असेल त्यांच्या थ्रू तुम्ही जर ती प्र प्रत्यारोपण केलं तर ते चांगलं राहील.
हम्म. बर.
त्याच्यामध्ये काय होतं सर, जो डॉक्टर असेल तो डॉक्टर पहिले गाईला तपासून घेतो. गाय जर माझावर आलेली असेल तर माझामध्ये दोन पद्धत दोन नियम असतात आपल्यामध्ये, त्याला आपण P M E M P M आणि ए एम नियम म्हणतो.
हं. हं.
जर गाय आपली संध्याकाळी माझावर आली तर सकाळी आपण त्याचं कृत्रिम रेतन करायचं, आणि जर गाय आपली सकाळी माझावर आली असेल तर आपण संध्याकाळी बारा तासाच्या आतमध्ये आपण कृत्रिम रेतन करायचं. या पद्धतीमध्ये काय होतं की आता डॉक्टर आल्याच्या नंतर तो लिक्विड नायट्रोजनमधून तो स्ट्रॉ काढेल, तो गनमध्ये लोड करतो आणि लोड केल्याच्या नंतर तो काय करतो, गाईच्या किंवा म्हशीच्या गुदद्वारामध्ये हात घालून ना त्याचं एक सेर्विक्स जो आपला गर्भाशय असतो त्या गर्भाशय पकडतो, ते खात्री करून घेतो की गाय माझावरती आहे आणि तिचा जो सेर्विक्स आहे हा उघडा असेल.
होय. बरं. बरं.
उघडा असल्याच्या नंतर तो काय करतो, जे इंजेक्शन आहे तो इंजेक्शन दमान दमादमाने त्या गर्भाशयाच्या आतमध्ये पास करून त्याच्यामध्ये ती रेतन रेतनाची मात्रा आहे ती सोडून देतो.
हं. बरं.
अशा अशा पद्धतीने आपण गाई आणि म्हशीमध्ये कृत्रिम रेतन करत असतो.
बरं.
आता शेळी आणि मेंढीमध्ये थोडंसं वेगळं आहे.
हां.
याच्यामध्ये काय होतं, कारण की त्याचं गर्भाशय छोटं असतं आणि आपण आपण हात घालू शकत नाही आहे.
अगदी बरोबर आहे. हं.
तर अशा पद्धतीमध्ये एक काय असतं, एक स्पेक्युलम नावाचा किंवा एक ग्लासचा छोटासा तुकडा असतो जो आपण ग्लिसरीन लावून त्याच्या योनीच्या योनीमध्ये टाकून त्याच्यामध्ये काय करत असतो, हे जे लिक्विड नायट्रोजनमध्ये जो स्ट्रॉ असतो तो आपण गन थ्रो त्याच्यामध्ये टाकत असतो.
बरं. अच्छा.
अशा पद्धतीने अशा झाल्याच्या नंतर थोडा वेळ आपल्याला एक जो सा साधारण ते पाच ते दहा सेकंदापर्यंत त्या त्या गर्भाशयामध्ये आपण टाकल्याच्या नंतर त्या शेळीला मेंढीला थोडंसं उचलून धरावं लागतं, जेणेकरून जो आपण वीर्य टाकलेला आहे तो त्या सेर्विक्समधून आतमध्ये गर्भाशयात जाईल.
हं. खरं आहे. हं.
अशा पद्धतीने शेळी आणि मेंढीमध्ये गर्भाशय गर्भधारणाची आपण किंवा कृत्रिम रेतनाची प्रोसेस करत असतो.
बरोबर. आता अ, वीर्य आपण अ, त्या ठिकाणी अ, त्याचं वीर्यरोपण केल्यानंतर मादीची काळजी घेणंही तितकंच आवश्यक आहे, कारण ते अर्भक जे आहे, पशु जे आहे, ते तिच्या पोटामध्ये वाढणार आहे.
हो
मग त्यानंतर ते मादीची काळजी कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे?
बघा, आता काय असतं, काही शेतकरी ज्यावेळेस आपल्याकडे गाय किंवा म्हैस माझावरती आली आणि ते घेऊन जातात शेतकरी, तर डॉक्टर लोकांना सांगतात की आम्हाला जे घाईघाईनं सांगतात की आम्हाला ताबडतोब जायचं, ताबडतोब तिला भरवा.
हं. होय.
असं नका करू. ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही दवाखान्यामध्ये जात असाल तर पहिले त्या गाईला म्हशीला एक दहा ते पंधरा मिनिटापर्यंत आराम करू द्या, त्या गाईला शांत होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही ते रेतन केलं पाहिजे. आणि रेतन केल्याच्या नंतर त्या गाईची जी काळजी घ्यायची असते आपल्याला ती फार महत्त्वाची असते, कारण की गाय आधीच तिला एक एक वेगळा त्रास झालेला असतो की रेतन मात्रा झालेली असते, तिचं थोडंसं मानसिक संतुलन बिघडलेलं असतं.
हं. होय.
अशा वेळेस तुम्ही त्या गायीला शांतता देणं गरजेचं आहे. जवळपास चोवीस ते अठ्ठेचाळीस घंटे त्या गायीला शांत ठेवणं गरजेचं आहे.
बरं.
त्या गायीची हालचाल थांबवणं गरजेचं आहे, कारण की जर हालचाल झाली तर ते जे ग आपण वीर्य टाकलेले असतं त्या वीर्याचं कन्सेप्शन होण्याच्या फर्टिलायझेशन होण्याच्या ऐवजी ते अबॉर्शन होऊ शकतं. अशा अशा वेळेस तुम्ही त्या गायीला शांतता राखणं गरजेचं आहे.
अच्छा. हं.
त्या गायीला एक पूरक आहार देणं गरजेचं आहे, पाणी पाजणं गरजेचं आहे, कारण की आहारामध्ये तुम्हाला स्निग्ध पदार्थ म्हणजे दोन प्रकारचे असतात, एक वाळा चारा, हिरवा चारा आणि आणि खाद्य मिश्रण, हे सगळ्यांचं प्रमाण तिला देणं गरजेचं आहे.
हं.
पाणी मुबलक प्रमाणात देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर ती गाय माझावर परत येते का नाही येते का हे एकवीस दिवसापर्यंत तुम्हाला बघणं लक्षाचं आहे.
हं.
जर हा निरीक्षण करणं गरजेचं आहे.
निरीक्षण करायला पाहिजे. हं.
जर ती गाय एकवीसव्या दिवशी माझावर आली तर ताबडतोब वेळ न दौडता दुसरं रेतन मात्र करून घेणं रेतन करून घेणं गरजेचं आहे.
बरं.
हे झालं. आता एकवीस दिवसाच्या नंतर आली गाय, तुमची जर गाय आणि ह्या गाईला तुम्ही थोडंसं तुमच्या दुसऱ्या कळपापासून वेगळं ठेवणं गरजेचं आहे काही दिवसापूर्वपर्यंत.
बरं, बरं. हं. आता हल्ली आपण पाहतोय I V F तंत्रज्ञान सुद्धा प्रचलित आहे, अ, ज्याचा सुरुवातीला प्रयोग पशूंमध्ये झाला, आता हल्ली ते मानवी ह्याच्यामध्ये पण त्याचा अवलंब केला जातो. तर हे I V F तंत्रज्ञान नेमकं काय आहे?
हो, आता जसं कृत्रिम रेतन ही एक तंत्रज्ञान आहे, पण या तंत्रज्ञानापेक्षा अजून अवगत तंत्रज्ञान आलेली आहेत आपल्याकडे.
बरं.
त्यात त्यामध्ये मगित बघितलं तर एक I V F ज्याला आपण बाह्य फलन म्हणतो आणि किंवा मुएट, ज्याच्यामध्ये काय होतं I V एफमध्ये हे I V F का गरजेचं आहे, काही काही जनावरं जी मादा असतात ह्या मादा ह्या सक्षम असतात, त्यांचं दूध उत्पादन क्षमता ही तीन हजाराच्या आसपास असू शकते.
हं. हां.
परंतु ह्या I V ह्या मादांचं एम्ब्रिओ आपण तयार करून लॅबमध्ये तयार करणे म्हणजे त्यांचे एम्ब्रिओ जमा करणे आणि तेच एम्ब्रिओ जमा करून आपण दुसऱ्या गायीमध्ये टाकून तशाच गायी त्याच जातीच्या त्याच वंशावळीच्या गायी गा गायी आपण कमी वेळामध्ये तयार करू शकतो.
बरं. हं, बरं.
याचा उद्देश कसा असते की कमी वेळेमध्ये आणि चांगल्या पद्धतीने चांगला वंशावळ तयार करणं म्हणजे I V F technique.
हं. बरोबर.
आता I V एफमध्ये काय करत असतो, पहिले आपण गायी किंवा म्हशी यांचे अंडे आपण काढून घेतो, ते लॅबमध्ये नेतो आणि त्या लॅबमध्ये त्या अंड्याचे आपण वर्गीकरण करत असतो.
हं. बरं.
म्हणजे एक ते पाच असं वर्गीकरण करत असतो. जे चांगले असतील ना त्याला आपण ए पाच नंबर देतो आणि तशा पद्धतीने वर्गीकरण केलं ना की ते अंडे नंतर आपल्याकडे जे वीर्य असतं, कुठल्याही चांगल्या जातीवंत वंशावळीचं जर वीर्य असेल तर ते वीर्य आपण टाकून त्यांचं फलन करतो.
हं. हं. अच्छा.
फलन करून लॅबमध्ये ते एम्ब्रिओ आपण तयार करतो.
हं.
त्याच वेळेमध्ये आपली जी गाय किंवा म्हैस जिच्यामध्ये आपल्याला ते एम्ब्रिओ टाकायचे ती पण गाय आपण तयार करत असतो.
बरं.
म्हणजे दोन्ही गोष्टी सोबत सोबत चालत असतात.
ही संमिश्र प्रक्रिया आहे.
हा, दोन्ही सोबत सोबत, इकडे गाय तयार करणं आणि इकडे आपण एम लॅबमध्ये एम्ब्रिओ तयार करणं.
हं. अगदी बरोबर.
जसे एम्ब्रिओ तयार झाले ना तर सातव्या आठव्या दिवशी आपण ती एम्ब्रिओ ना गायीच्या गर्भाशयामध्ये प्रत्यारोपण करत असतो. जशी आपण कृत्रिम रेतनाची पद्धत आहे तशीच पद्धत आपण गायीच्या या एम्ब्रिओ ट्रान्सफर करण्यासाठी किंवा एम्ब्रिओ प्रत्यारोपणासाठी पण वापरतो.
अच्छा.
हे I V F झालं.
हं.
आता मुएट म्हणजे काय, मुएटमध्ये काय करतो आपण, गायीच्या जे गर्भातले आपण अंडे काढत असतो, म्हणजे पण गाय कोणती आहे, ही गाय उच्च वंशावळीची आहे.
हं. अच्छा.
पहिल्या I V एफमध्ये काय, हा नर वंशावळीचा आहे, इथे गाय वंशावळीची आहे.
हां, इथे उलटं आहे आता. हं.
म्हणजे एक गाय किती देऊ शकते पिल्लं, जास्तीत जास्त जास्तीत जास्त सात पिढ्यापर्यंत, म्हणजे सात पिल्लं देऊ शकते आपल्याला.
खरं आहे. हं.
परंतु त्या गायीचे जर अंडे आपण पूर्ण काढून घेतले तर एका वेळेस आपण त्याला सुपरओव्ह्युलेशन करतो. म्हणजे काय होतं, जनरली बघितलं असेल की आपल्यामध्ये गायीमध्ये एक अंड जर तयार झालं ना तर बाकीचे अंडे हे सप्रेस होतात, म्हणजे त्यांची वाढ होऊ देत नाही शरीर.
अच्छा.
परं परंतु आपण असे काही औषधं असतात ते औषधं देऊन आपण त्या गायीला किंवा म्हशीला सुपरओव्ह्युलेट करतो, म्हणजे जवळपास दहा दहा वीस वीस अंडे आपण त्या गायीमधून काढू शकतो.
हं. बरं.
आता मी ज्यावेळेस काम करायचो भारतीय प जे सी एस डब्ल्यू आर आहे म्हणून, जिथे शेळी मेंढी उत्पादन क्षेत्र, त्या ठिकाणी आम्ही जवळपास चोवीस अंडे असे काढलेले आहेत आणि त्याचं वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा आहे.
बर. बर बर.
हे चोवीस अंडे काढले म्हणजे आपल्याला चोवीस पिल्ले मिळाले.
हं.
म्हणजे एका एका वेळेस आपण चोवीस पिल्ले तयार करतोय.
हो.
गाय तिच्या आयुष्यामध्ये किती करते? सात.
सात, बरोबर.
आणि एका वेळेस आपण असं तर असं सुपरओव्ह्युलेशन करून ते अंडे काढून त्याचं फलित करून आपण ते एम्ब्रिओ तयार करून दुसऱ्या गायीच्या गर्भाशयामध्ये टाकतो. अशा वेळेस त्याला आपण मोएट म्हणतो.
मोईट म्हणतो. हं, हं.
ठीक आहे ना. आता आपल्या महाराष्ट्र सरकारच्या पण काही योजना आहेत याच्यासाठी.
बर.
शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपलं जे ताथवडे इथे एक प्रयोगशाळा आहे जिथे आपण ह्या गोष्टी करत असतो.
हं.
त्यामध्ये काय करतात सर, त्यांच्या तीन स्कीम आहेत. एक तर तुम्ही एकवीस हजार रुपये भरा आणि तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंतचं एक एक गर्भ तयार करून दिल्या जाईल ते तुमच्या गायीमध्ये.
हं.
दुसरी दुसरी स्कीम याच्यामध्ये आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही दहा हजार रुपये भरा, तुमच्या चांगल्या गायीचे अंडे काढून नेतील आणि ते तुम्ही तुमच्या गायीमध्ये प्रत्यारोपण करू शकता अल्प दरामध्ये.
बर, म्हणजे अगदी अल्प दरामध्ये. हं.
तर अशा पद्धतीने तुम्ही ना कमी वेळेमध्ये एक चांगल्या जातीची, चांगल्या वंशाची जात निर्माण तयार करू शकता.
आमची माती आमची माणसं.
बरोबर. आपण आता सांगितलं ताथवडे या ठिकाणी जे संशोधन केंद्र आहे जिथं अतिशय अल्प दरांमध्ये शेतकरी बांधवांना या कृत्रिम रेतन पद्धतीसाठी, I V F आणि मॉइट पद्धतीसाठी मदत केली जाते.
हो नक्की.
या व्यतिरिक्त आणखीन काय योजना आहेत ज्याचा शेतकरी बांधव लाभ घेऊ शकतात?
हो, आपल्याकडे ना राष्ट्रीय गोकुळ मिशन नावाचे एक हे आहे. राष्ट्रीय गोकुळ मिशन ही चौथी जी स्कीम चालू आहे, याच्यामध्ये पण हे जे I V F आणि आर्टिफिशियल इन्सेमिनेशन ज्याला आपण कृत्रिम रेतन यावरती भर भरपूर भर दिलेला आहे. तर ह्याच व्यतिरिक्त ना अशा आपल्याकडे काही एन जी ओज आहेत ज्याच्यामध्ये बायफ आहे आणि एक गोदरेज मॅक्सिमिल्क म्हणून आहे, ह्या संस्थाही याच्यामध्ये काम करतात.
हं. बर.
आता महाराष्ट्रामध्ये ना गेल्या दोन हजार तेवीसमध्ये जवळपास अठराशे त्रेसष्ट हे वासरं तयार केले होते या I V F पद्धतीनं.
बर.
आणि आणि ह्या वासराचा जो सर्वात जास्त जो मोठा भाग जो असेल ना तो गोदरेज मॅक्सिमिल्क आहे. ही कंपनी एन जी ओ आहे आणि त्यांचं जे काम आहे या क्षेत्रामध्ये हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे.
हं.
आता आमचं जे भारतीय पशु अनु अनुसंधान संस्थान झालं असेल किंवा एन डी आर I म्हणून जे नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड आहे, एन डी डी बी आहे, ह्या सगळ्या सगळे जे आहेत ना हे या क्षेत्रामध्ये काम करत असतात. आणि आम्ही हिसारला एक नवीन बुल तयार केलेले गेलेले आहेत या पद्धतीनं.
हं, हं, हं.
आता काय असतं माहिती आहे का, ह्या ज्या I V एफची ही जी पद्धत आहे याच्यामध्ये मुख्यतः आपल्याला जो नर आहे, नर आणि आजकाल तर आपण आपला जो ब्रह्मा नावाची जी गीर गाय आपली जी बाहेर बाहेरच्या देशामध्ये त्या गायीचे पण वीर्य आपण इम्पोर्ट करू शकतो, एम्ब्रिओ इम्पोर्ट करू शकतो.
हं. बरं, बरं. हं.
ह्या सगळ्या गोष्टी आपण करून आज आजच्या घडीला आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हशीमध्ये त्याचं फलन करू शकतो.
बर.
ह्या ह्या एवढ्या मोठ्या टेक्नॉलॉजीज आहेत ना आजकाल, या टेक्नॉलॉजीने वापरून आपल्या जे जे वंशावळ आहे किंवा जातीवंत गायीचं संवर्धन करू शकतो.
हं.
आता ह्या जी ही जी I V F असेल किंवा हे जे ए आय असेल, ह्या गोष्टीमुळे काय होतं, ज्या काय गोष्ट जे जनावरं आता एक्सटिंक्ट झालेत
बर.
एक्सटिंक्ट म्हणजे जे संपुष्टात आले आहेत किंवा आता एक दोन राहिले आहेत, जसं की आता आपला व्हाईट लायन जो संपुष्टात येण्याच्या मार्गावरती, अशा जनावरांचं संवर्धनसुद्धा आपण या I V F आणि आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करून मधून करतो.
हं. आता आपण I V R Pune या संस्थेमध्ये कार्यरत आहात, अनेक वर्षांचा अनुभव आहे. या संस्थेचं सध्याच्या घडीला काय काम सुरू आहे या विषयाला अनुसरून?
सर, मी भारतीय पशु अनुसंधान संशोधन संस्था यांचं एक शे एक केंद्र आहे, जिथे प्रशिक्षण आणि शिक्षण केंद्र हे पुण्यामध्ये आहे.
हं.
ही संस्था जर अठराशे एकोणनव्वद साली पुण्यामध्ये स्थापित झाली होती, म्हणजे या संस्थेला एकशे पस्तीस वर्षाचा काळ गेलेला आहे.
बर. होय.
त्याच्यानंतर काही कारणास्तव ती उत्तराखंडमध्ये गेलेली, उत्तराखंडमधून ती नंतर आता बरेली या ठिकाणी वास्तव्यास आहे. एकशे पंचवीस वर्षे ज्यावेळेस या संस्थेला झाले होते त्या निमित्ताने ह्या पुण्याच्या ठिकाणी काहीतरी असावं एक मदर स्टेशन म्हणून म्हणून या आमच्या प्रशिक्षण आणि शिक्षण केंद्राची संस्था इथं स्थापना केली.
हं.
ह्या संस्थेचा आमचा जो उद्देश आहे, उद्देश म्हणजे प्रामुख्याने काय आहे की प्रशिक्षण देणं.
हां.
मग ते आम्ही शेतकऱ्यांना देतो, पशुधन अधिकाऱ्यांना देतो किंवा जे ग्रॅज्युएट असतात पशुवैद्यकीय त्यांना देतो आणि शेतकऱ्यांना देतो.
हं.
आणि याच्या व्यतिरिक्त प्रशिक्षण तर आहेच, प्रशिक्षणाच्या व्यतिरिक्त आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो.
हं.
एक एस सी एस पी नावाचा आणि एक टी एस पी नावाचा असे दोन आमच्याकडे प्रकल्प आहेत. तर त्या प्रकल्पाच्या माध्यमामध्ये आम्ही गरीब आणि जे गरजू शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो. यामार्फत आत्तापर्यंत जवळपास आम्ही शंभर शेतकऱ्यांना शेळ्या वाटप केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आणि ट्रायबल लोक आणि एस सी लोक असे दोन्ही प्रकारचे लोक आहेत.
बर. होय.
आणि जवळपास दहा हजाराच्या वरती आम्ही शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलेले आहेत. नंतर जे लसीकरण लसी आपल्या भारतामध्ये तयार होतात त्या जवळपास लसी ह्या भारतीय पशु संशोधन संस्थेने विकसित केलेल्या होत्या, परंतु आम्ही त्यांना दुसऱ्या दुसऱ्या कंपन्यांना देऊन त्यांचं मार्केटिंग केलं जातं.
हं.
त्या स त्या लसी संदर्भामध्ये आम्ही मार्गदर्शन करत असतो.
अच्छा.
लसी कशा विकसित करायच्या, त्यांचं त्यांचं प्रोडक्शन कसं करायचं याच्याविषयी माहिती देतो. त्या सगळ्या गोष्टीचं आम्ही मार्गदर्शन देत असतो.
हं, हं. बरोबर. अतिशय विस्तृत स्वरूपाचं काम I V R Pune या ठिकाणी चालू आहे असं दिसून येत आहे. कार्यक्रमाची वेळ पाहता आपल्याला थांबावं लागतंय. थोडक्यात संदेश आपण काय द्याल?
मी शेतकऱ्यांना एकच सांगू शकेल, ज्या वेळेस तुम्हाला रेतन मात्रा करायचं असेल, ज्या जातीचा तुमचा गाय किंवा म्हैस असेल त्याच गाई किंवा म्हशीचं रेतन मात्रा करून घ्या, अन्यथा जे क्रॉस ब्रीडिंग तयार होईल त्या त्या ब्रीडिंगला तुमच्या कुठलीही व्हॅल्यू राहणार नाही.
सर, कार्यक्रमात आज आपण सहभागी झालात आणि अतिशय उपयुक्त माहिती आमच्या प्रेक्षकांना आज कार्यक्रमातून दिली, त्यासाठी मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.